नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मंडळी, विषय पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचाच आहे, परंतु हा विषय थोडासा वेगळा आहे. ही मुलाखत थोडीशी वेगळी आहे, कारण मी ज्यांची मुलाखत घेणार आहे ते व्यक्तिमत्व एका अतिशय उच्च शिक्षित फॅमिलीमधून येतं आणि त्यांनी स्वतःच्या स्वकष्टानं त्यांचं स्वतःचं I T park सेंटरही उभं केलेलं आहे आणि पंढरपूरमध्ये I T क्षेत्रातील अनेक तरुणांना त्यांनी I T क्षेत्रातील ज्ञान ज्ञानार्जन करण्याचं काम केलेलं आहे. अशी व्यक्ती पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या राजकारणात उतरले. खर तर ही पंढरपूरच्या दृष्टीनं भूषणावह असं अशाच प्रकार आहे, कारण पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळं या ठिकाणी अशा प्रकारात अशा प्रकारच्या व्यक्तींची उमेदवारी असणं हे निश्चित निश्चितच कौतुकास्पद आहे. आपण आपल्यासोबत आहेत तेच व्यक्ती ज्यांचा मी आता उल्लेख केला, डुबल सर आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांचा थोडक्यात परिचय माहीत करून घेऊया की त्यांनी आजपर्यंत या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने वाटचाल चालू केली आणि नेमकं त्यांना राजकारणामध्ये काय यावंसं वाटते.
अ, माझं नाव अ, राज डुबल. अ, मी ॲक्च्युली प्रॉपर पंढरपूर, म्हणजे आमचं गाव आहे अजनसोंड.
बरं.
अ, पंढरपूरपासून एक साधारण सात किलोमीटर अंतरावर आहे. आणि अ, पण अ, जन्म इथंच झाला पंढरपूरला.
बर.
माझं बालपण पण इथंच गेलं चौथीपर्यंत.
हं.
आणि त्यानंतर अ, बारावीपर्यंत मी विवेकवर्धिनीला अ, होतो आणि त्याच्यानंतर अ, कॉलेज इंजिनिअरिंगच्या निमित्ताने कोल्हापूरला माझं अ, शिक्षण झालं.
बर.
सो असा हा जीवन प्रवास आहे अ, शैक्षणिक.
हं. हं. हं.
आणि अ, अ, त्याच्यानंतर मग जॉब, मग कॅम्पसमध्ये सिलेक्शन झालं, शॉर्टलिस्टिंग.
हं. हं.
मग तो झाला माझा प्रोफेशनल प्रवास की जिओमेट्रिक असेल किंवा वेगवेगळ्या अ, अ, टाटाची कंपनीज असतील, तिथं जॉब झाला माझा.
हं. हं.
आणि त्याच संदर्भात यू एसला जाणं पण झालं.
हं.
यू एसमध्ये मिशिगन अ, अ, म्हणून स्टेट आहे, जसं आपण महाराष्ट्र आहे तसंच मिशिगन आणि अ, डेट्रॉईट.
हं.
डेट्रॉईट अ, हे जे आहे ते आपण असं म्हणतो की वर्ल्ड्स वर्ल्डमधले सगळ्यात
हं.
ॲटोमोबाईलची राजधानी असल्यासारखं आहे ते.
हं. हं.
ॲटोमोबाईल हब म्हणू शकतो ते.
हं.
तर तिथं एक वर्षभर होतो.
हं.
क्रायसलर म्हणून कंपनी होती.
हं.
आणि तिथून मग परत यू पी एस सी करण्यासाठी अ, परत मी इंडियाला आलो.
हं.
जॉब सोडून मग यू पी एस सी दिली दोन वर्ष.
हं. हं.
आणि मग त्या दोन तीन वर्षामध्ये अ, खूप काही अ, शिकायला मिळालं, खूप काही अंडरस्टँडिंग झालं. आणि अ, तेवढं अ, आता हे शिक्षण ज्यावेळेस आपण घेतो तर ते शिक्षण नुसतं शिक्षण राहत नाही.
हं.
अ, असं म्हणलं जातं की शिक्षण हे वाघाचं दूध असल्याचं, वाघिणीचं दूध असल्यासारखं आहे.
वाघिणीचं दूध आहे. जो पितो तो
येस. तर मग अ, ते ज्यावेळेस यू पी एस सी पण ते माझं मी पास नाही होऊ शकलो.
हं.
काही मार्कांना माझं अ, अ, माझे इंटरव्ह्यूज नाहीत झाले.
हं.
अ, तीन मेन्स दिल्या मी आणि मग त्याच्यानंतर मग काय करायचं, एक पुढची वाटचाल काय करायची, ह्या निमित्तानं मग आम्ही आंतरप्रिनरशिपकडं वळालो की कारण ज्यावेळेस आपण बघतो ग्लोबल लेवलला काय काय गोष्टी चालू आहेत, खूप काही अ, नवीन नवीन इनोव्हेशन्स मार्केटमध्ये येत होते आणि त्यालाच पकडून आपण
हं. हं.
आंतरप्रिनरच्या रिलेटेड इनोव्हेटिव्ह गोष्टी करण्यासाठी त्या टेक्नॉलॉजीला आपल्याला यूज करून आपण काय करू शकतो, कसं व्हॅल्यू ॲडिशन करू शकतो, त्यासाठी मग अ, अ, गेले अ, अ, काही कित्येक वर्ष मी त्या क्षेत्रामध्ये आहे, आय टीच्या क्षेत्रामध्ये, की जिथं अ, नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करून नवीन नवीन इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स आपण तयार करतो आणि मग across the India, across the globe आपण ते प्रोव्हाइड करतो.
हं. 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 हं.
आणि आता अ, इथं बसून अ, अं, भरपूर असे स्टुडंट्स आहेत की जे अक्रॉस इंडिया क्लायंट्स आहेत त्यांना सर्व्हिस देतात आणि अक्रॉस ग्लोबल क्लायंट आहेत त्यांनाही सर्व्हिस देतात.
हं. हं. हं.
अ, तर हे अ, हा जो अ, हा जो काही प्रवास आहे तो अ, अ, पंढरपूरमध्ये अ, आता शेवटचा जो पार्ट आहे तो हा पंढरपूरमधून होतोय.
हं. हं, हं, हं.
आणि मग अ, हेच करत असताना then अशी एक थॉट प्रोसेस आहे की आपण ज्या भागात राहतो, ज्या शहरात राहतो, मग त्या शहराचा एक आपण पण पार्ट असलं पाहिजे त्या प्रोसेसचा, डेव्हलपमेंटचा, आणि त्याचा अभिमान आहे.
हं. हं. हं.
आपण पंढरपूरमध्ये राहतो त्याचा अभिमान आहे. पण कधी कधी असं होतं की अ, काही गोष्टी आहेत की ज्या थोड्याशा अ, थोडासा जरी चेंज झाला तर बदल होऊ शकतो.
हं. हं. हं.
तर मग तोच एक थॉट प्रोसेस आहे की आपण त्या प्रोसेसचा पहिल्यांदा भाग व्हायला पाहिजे, ना की बाहेर राहून आपण फक्त त्यांना अ, म्हणजे दोष देतोय किंवा हे न होता आपण त्या प्रोसेसमध्ये तरी येऊ.
हं, हं. हं.
आणि भरपूर लोकांनी मला सांगितलं की हे कशाला तू करतोय, चांगलं नाहीये, बरोबर ना, कारण अ, अ, एवढंच अ, हा राजकारण वाईट आहे, चिखल आहे, नको आहे ते करायला वगैरे.
हं, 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 हं. हं, हं. राजकारण वाईट आहे, बदलायला हवं.
पण हा म्हणजे सो महत्वाचा अ, मी ब- बोलेल त्याच्यावर डिटेलमध्ये बोलेल की काय उद्देश, डिटेल उद्देश काय आहे आणि अ, काय बदल व्हायला पाहिजे आणि पुढं आपण आपल्या अ, पंढरपूरला कसं बघायचं आहे, कसं बघितलं पाहिजे.
हाच बदल तुम्हाला अपेक्षित आहे, ह्याच्यात बदल करणं गरजेचं आहे. हां, बरं. हां.
तर हाच एक साधा सिंपल असा अ, छोटासा प्रयत्न आहे.
प्रयत्न. पंढरपूरच्या इसबावी परिसरामध्ये जी कंड्रेज रेसिडेन्सी आहे ना, त्या कंड्रेज रेसिडेन्सीमध्ये सरांचं ऑफिस आहे. अतिशय सुसज्ज असं ऑफिस आहे. या ठिकाणी अनेक होतकरू तरुणांना सुद्धा त्यांनी स्वतःच्या खर्चानं सुशिक्षित होण्यासाठी आणि I T क्षेत्रामध्ये कार्यरत होण्यासाठी मदत केलेली आहे. पंढरपूर तालुक्यातील एका छोट्याशा गावातून आजन सोनचे ते सुपुत्र आहेत, म्हणजे पंढरपूर तालुक्याचे सुपुत्र आहेत. अतिशय छोट्या गावातून त्यांनी येऊन जे अनुभवले जी आपल्या प्रभागामध्ये या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी जी बघितले ती दुरावस्था त्यांना पावली नाही आणि त्यांनी राजकारणात उतरलेत, हा थोडक्यात उद्देश आहे. सर, हा जो तुमचा सनराईज रेसिडेन्सी येतो प्रभाग क्रमांक बारा ब मध्ये हा त्यांचा भाग येतो आणि बरेचसे या भागातलेच विद्यार्थी वगैरे त्यांच्याकडे आहेत. तर या बारा ब मधूनच त्यांनी अपक्ष उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं ठरवलंय. सर, बारा ब मध्ये नेमका तुमचा अभ्यास कसा आहे या प्रभागात, अडीअडचणी वगैरे कशा आहेत काय?
अ, आता जेवढं अ, पंढरपूरमध्ये आता मी जवळजवळ पाच वर्ष राहिलेलो आहे आणि ओव्हरऑल जो पर्स्पेक्टिव्ह आहे तो अ, अ, जो आत्ताचा जो प्रभाग आहे बऱ्यापैकी उच्चशिक्षित लोक इथं राहतात आणि अ, अ, काही वेगवेगळा असा एरिया आहे की जिथं अजूनही थोडासा अ, आपण अजून इम्प्रूव्हमेंट करू शकतो त्याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
आता त्याच्या रिलेटेड मी डिटेलमध्ये बोलेल की आपल्याला काय चेंज करायचं आणि हा एक मॉडेल प्रभाग आपण कसं बनवू शकतो आणि त्यालाच रेप्लिकेशन आपल्या अक्रॉस त्या आयडियाज बाकीच्या ठिकाणी पण इम्प्लिमेंट करू शकतो.
बर. हं. हम्म. ओके. खरं तर कोणत्याही प्रकारचं राजकीय अस्तित्व नाही ही दुबल सरांच्या बाजूनं मी म्हणतोय जमेची बाजू आहे. कारण राजकारण्यांनी आजपर्यंत एकमेकावर केलेल्या कुरघोड्या, एकमेकावर केलेला द्वेषबुद्धीचं राजकारण, ही सर्व काही गुण सरांच्या मध्ये नाही. आणि सध्याच्या राजकारणामध्ये अशाच व्यक्तिमत्वाची गरज आहे की ज्यांनी कोणताही स्वार्थ न ठेवता जनतेच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेण्याचं ठरवलेलं आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.